अय अहो वरून चला. ते कांद्यातून कुठं चालले?
काय झालं वर?
कांदे तुडवताना माऊली भाऊचं डोकं तुम्हाला माहिती ना कसं आहे, येते ना भांडायला घरी, म्हणशील सगळे कांदे तुडवले. वरून वा वरून.
मी काय रोलर आहे का? म्हणजे डाबरी रस्त्यावर असा हे करीत चालायला.
अहो पण वरून चला ना सरी वरून.
हा ते बरोबर आहे भाऊ. ते काय आहे, एक जरी कांद्याची पात अशी वाकडी झाली का ते म्हणशील तुम्हीच वा अख्खे कांद्याचं तुम्हाला दाखवा ना, म्हणजे घ्या भांडणं नसतानी.
इकडं खुरपी ते पाहिले का? तेच ना मग.
योगी का उरकायचे कांदे आपल्याला.
म्हणा लयच गबळ झालंय.
तुला म्हणलं जाऊ दे मला बाया पाहायला
आ बाय बायला असं होय.
कामासाठी. हा है, है पाहुणे. अहो राम राम पाहुणे, काय भानगड आहे?
राम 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 राम.
लय काना काना निघले काही. राम राम श्याम श्याम.
तेच चाललं.
हा इकडे या, या इकडे.
अहो आता राम राम श्याम श्याम मी म्हणतो माझ्या
अहो
अहो असं कुठं राहत आहे का?
डोक्यामाग
असं जवळून जायचं आणि बोलायचं याला माणूस की म्हणतात का?
नाही हो, तसं नाही हो माऊली, तसं काहीच नाही.
हा काय अहो ही जिंदगी धावपळ चालूच आहे.
अहो ही जिंदगीचं काय हा माणूस की महत्वाची,
माणूस की महत्वाची, माणूस की. दोन शब्द गोड बोलले तेवढंच माणसासाठी आहे.
तेच काम येणार शेवटाला, दुसरं काय येणार कामाला?
हा काय नोटा बंडल काय वर जाणार आहेत का?
वर काहीच जाणार नाही.
पण गेल्यावर माणसाचं नाव निघलं पाहिजे.
नाव निघले पाहिजे
उद्या मी म्हणलो पाहिजे का खरंच पाहुणं चांगले होते.
म्हणजे मी काय अजून जिथे म्हणजे काय
नाही नाही, पुढं पुढं गेल्याच्या नंतर मी तुम्ही कोणी का व्हायना नाव निघलं पाहिजे नाव.
म्हणजे शे दोनशे वर्षाच्या नंतर नाही शे दोनशे नाही हो आपलं
शे दोनशे
एवढे वर्ष आता
कावळा काय अमर होता का?
अहो अमरच
यांचा तर
हा
तसं नाही,
असाच आहे.
आता सगळं म्हणायला 100 वर्षे, 60 वर्षातच माणूस डग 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 हालायला लागत आहे.
पण
हे हाबरेट खाऊ खाऊ
हा ब्रेड खाऊ खाऊ.
हा
आता नाही जगत माणूस इतक्या दिवस.
अहो त्याचं जाऊ द्या, त्या जगायपाशी काय आलं.
याच्या आधीची पिढी तरी समजा जगली 80-90 पर्यंत, कारण गावरान खाणं होत.
हा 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 गावरान गावरान सगळं गावरान.
आता काय आहे?
आता काय सगळं
आता फवारलं का लगेच 8 दिवसात खायला येत आहे,
हा
हा
त्याच्यामुळे जगानात माणसं.
त्याच्यामुळं जगानात
आणि तुम्ही कुणीकडे निघले काना काना?
शेजाऱ्या ते चाललो खुरपायला, कांदे खुरपायला.
खुरपायला आता.
आमचे कांदे आल्यात खुरपायला.
<laughs> पाय डोके यांचे, शेजारीची तर चालले खुरपायला आणि यांच्या कांद्याच्या वर गवत चालले.
हा आता
काय डोका आहे का नाही?
हो अहो पण ते आम्हाला खुरपू लागायला येणार, ते म्हणले आम्हाला खुरपू लागायला या, मग आम्ही तुम्हाला खुरपू लागायला.
अहो पण मग आता आम्हाला हा आम्हाला तो
तर म्हणलं मग
आवड सावड केली का तुम्ही?
हा आवड सावड आवड सावड
हा म्हणलं मग उरकते.
म्हणजे तुम्ही त्यांना खुरपू लागायला जाणार, ते पैसे नाही देणार का तुम्हाला?
आधी
नाही, पैसे बिशे नाही,
नाही मग ते आमच्याकडे येणार खुरपू लागायला.
ते तुमच्याकडे येणार का?
ते आमच्याकडे खुरपायला येणार.
हा
अरे लय भारी आयडिया आहे ना, कुणी काढली आयडिया?
हा मग
अहो पाहुणे हो, अहो ते जवळचं का मी?
हा
हा मी जर खुरपायला लागा ना, मी येतो ना तुमच्याकडे खुरपायला, आम्ही दोघं.
हा ते तर
हा
हा काय विचार करता, काय विचार?
मग मग झोपू लगेच. हा जाऊ दे.
हा असं जोडीदार आहे ते नाही म्हणणारच नाही मला.
हा मग काय. अहो पण
पण मग
हा
ते काय म्हणते म्हणशील आमच्याकडे यायचं ती बाई येईन ना भांडायला.
अहो येऊ द्या ती बाई, येऊ द्या, मी आहे ना भक्कम भांडायला.
आता हा म्हणलो होता आपण त्यांना.
मी काय साध आहे काय?
हा ते.
भांडायला लय पक्के आहेत ते.
ती तिची दानत नाही माझ्या वावरात पाऊल टाकायची दानत.
कस काय हे वळाले तिकडं? म्हणजे मला काल म्हणे आवड सावड करायला येतो तिकडं, खुरपीतो रपा रपा, आणि असं कुठं असतं का?
बाया माणूस आहे, तू बोल.
तुम्ही बोला आता.
हा मग मी काय घाबरत नाही.
काय होत आहे इकडे? कुठं काय करू राहिले तुम्ही? मी कापासून वाट पाहू राहिले. हा काय भाऊ, हे काय आहे?
ऐका ना, मी थांबून धरलं त्यांना.
आता हे काय नाही.
अहो थांबून धरायला तुम्हाला टाइम टेबल कळतो का नाही? तुम्ही धाव धाव कांदे खुरपू राहिले आणि कुशाल लोकांची माणसाला बोलू बोलू घेता इकडे या.
लोकांचे नाही, मित्र आहेत माझे मित्र.
हा मित्र आहेत ते.
आता मित्र झाले तुमचे घरचे, पण आम्ही बोलिलो त्यांना खुरपायला. आम्हाला आवड
अहो
अहो तुम्ही कधी सांगितलं होतं?
सावड आमचं 2-4 दिवसापासून ठरवले आवड सावड.
कधी सांगितलं होतं? 2-4 दिवस.
हा
मी 2-4 महिन्यापासून कांदे लावायच्या टायमाला सांगून ठेवलेलं होतं त्यांना.
आ?
तुम्हाला काय वाटलं तुम्ही दाट बोलून जिरितान? आपल्या आम्हाला बोलता येत आहे ना.
अहो दाड बोलून नाही, आम्ही बोलवलो त्यांना. असं कुठं असतं का? तुम्हाला काही समजत का नाही?
तुम्ही बोलवलं होतं आणि आम्ही नव्हतं बोलवलं का?
हा
तुम्ही सांगा ना, या ना इकडे बोला ना काही.
हा तुम्ही
अहो आम्ही लहानपणचे मित्र आहे.
हा आता मित्राचं काय करायचंय?
मग ते मित्राचं काय करायचंय?
अहो पण मग आता ते
काय?
तुम्हाला बोलवलं होतं की नाही ते सांगा.
अहो कांदे खुरपायचा विषय, त्याचं काय करायचंय आम्हाला?
हा अहो अहो मग ते कांद्याचं ते म्हणले होते ना आम्हाला.
मग आता इकडे कुठं चाललं? तुम्हाला तिकडे बोलले, तुम्ही इकडे कुठं वळाले आणि इकडे कोणाला बोलले तुम्ही त्यांना?
अहो
अहो मी आधी सांगून ठेवलं, कळत का नाही बाईला?
अहो
हे
चार
आधी कधी सांगितलं तुम्ही कांदे
कधी ए बोल ना,
त्यांनी
लावायच्या?
मुस्कट फोडू का? आपलं बोलणं नव्हतं झालं का? याला मी म्हणलं नव्हतं का?
कांदे लावायच्या आधी कोणी सांगत असतं का?
अरे बोल ना.
अहो ताई, त्यांनी सांगितलं होतं आधीच.
तईन अक्कान ती बाया मला बोलू राहिली वाकडे तिकडे, तू त्यांना तई म्हण, अक्का म्हण.
अहो ते काय म्हणते, कांदे लावायच्या आधी सांगितलं होतं. असं कुठं असतं का? हा? मग आता मावशी म्हणू का? मावशी म्हणल्यावर परत भांडतील.
हा?
अरे पण नाव घ्यायची काही गरज आहे का तईन बाई?
या असं कुठं चालत नाहीत.
अरे भांड ना.
माऊली भाऊ, त्यांना काय पुढं लोटीचं?
तुम्ही काय भांडू?
तुम्ही या इकडं पुढं.
हा
अहो
हा
मी काय घाबरतो काय?
अहो
हा घाबरायला कोण नाही मोकळ.
घाबरतो काय? माग माग कुठं चालले? हा
हा
हा मला यांना विचारा,
म्हणजे एकांचं वागणं झालं, तुम्ही कुशल माणसं बोलून घेतले.
हा
हा?
इकडे कुठं वडू राहिली?
असं पुढं आम्ही काय तुमच्याकडून पैसे घेतले का बाई? तुम्ही
हा आणि मग
हा तुम्ही काय पैसे दिलेत का त्यांना?
अहो पण मग तुम्हाला काय पटत का?
हा एवढा काय रुबाब करू राहिल्या?
हा
पैसे दिलेत का त्यांना?
तुम्ही काय उचल?
तुमचा काय संबंध आहे? ते मागवा बोलायला.
अहो खाली का
अहो मग काय
अबा माग
हा मग तुम्ही म्हणले कशाला?
पैसे दिले होते का काय आम्हाला तुम्ही?
मी बायावर रहित केलं तुमच्यामुळे.
हा
ते म्हणायचंच नव्हतं ना. कांदे आता लेट झाल्यावर काय करायचं खुरपणीला? हा
आता आम्ही लेट केले का ते?
काय तुमचे कांदे पोलिओ झाल्यावानी बारीक बारीक अशा
आमच्या कांद्याला नाव नाही ठेवायचं.
त्याला ढोस द्या, ढोस पोलियाचा.
अशा चिंगळ्या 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 बारकाल्या.
बारकाल्या का?
आणि तुमच्या कांद्या काय, तुमच्या कांद्याला काय याला अर्धांगी वाया झालता का?
हा
बाबा
हा?
अहो थांबा,
अहो
भांडू नका, यांचा बीपी वाढला.
अहो तुम्ही भांडू नका, जाऊ द्या
काय
अहो ताई, अहो त्या बाई आता बरं
त्यांना ते.
हा?
झालं ना, तुम्ही केला किती का दांगडू, आता
हा?
काय झालं माऊली?
काय करता? काय झालं त्या माऊली भाऊला? म्हणजे आता तुमच्यावरच येईल आता.
हा अ माऊली
ए बाई, मी कुठे काय म्हणले बाई?
हा
काय झालं?
झोपून पडते काय बाई?
त्यांना आता का? हा
भांडण बीपी वाढला जणू.
अहो बीपी वाढा काय आहे असं?
काय बाई बाई हा हा
आता काही कमी खर्चात झाल्यावर केला जबाबदार कोण आहे?
योगिता धाव काय झालं?
तुम्ही पळून राहिल्या का तिकडं? चला चला, अहो चला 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 चला.
काय झालं पाहू द्या. हा पाणी पाणी काय झालं काय नाही
पाणी आहे होय, पळत पाणी आण.
गेली
आता बरी
हा गेले गेले.
गेली का बाया? <laughs>
ओ ताई,
अय अगं इकडे ये.
याला म्हणते माऊलीचं डोकं.
धरा धरा माऊली भाऊ पाणी.
काय
हा तुम्ही क्लिअर झाले का
अहो कोणा काय झालं त्यांना?
अहो आता काहीतरी आयडिया करावा लागती ना.
आता बरं आहे का?
ती बाया कशी भांडत होती, तुम्हाला काहीच्या काही बोलू राहिली, मला बोलू राहिली.
अगं बाई, मी घाबरले ना. हा.
म्हणलं आता बोलण्याने नाही रेटत, आता बाई माणूस आहे, हाणता येईना, हात उठवता येईना. मग अशी आयडिया केली.
अगं बाई, काय भारी आयडिया केली माऊली भाऊनी.
अहो माऊली, अशी आयडिया केली पण आम्हाला मग आमचा परान वर गेला असता, वरून खाली आला
हं?
हा ना बाई, आम्ही
ना.
नाही, पण याच्यामुळे एक कळालं
घाबरलो ना.
काय?
का तुमचा जीव किती आहे. आणि तू का रे, तुम्हाला सांभाळायचं तर माझी घाटी कोण दाबीत होत?
काय? ए बाई, पाहुण्यानं दाबले असं घाटी, मी नाही दाबली का बाई?
पाहुणे का म्हणून दाबते?
ए बाई, बाई नवरा कायला घाटी दाबीन म्हणजे
मी काय आला दाबू गाठी?
ते माझे मित्र आहेत,
आम्ही हा.
अहो, मी असा असा हात धरेल होता मी तुमचा फक्त.
बचपनाचे आहेत. हात नाही, मला तो आहे ते बांगड्या टोचत होत्या बराबर, इथं घाटी तूच दाबीत होती माझी.
मी जाईन बरं का घरी, खुरपा मग तुम्ही एकलेच कांदे.
हा? नाही नाही, अरे तो अजीब आहे, तुम्हाला तोंडून हात फिरत होती ना, अरे उठा अरे उठा म्हणत होती ना.
हा हा हा.
हा, चला खुरपून घ्या,
चला बाई, आता घ्या खुरपून बाई, पण
बर बर बर.
पाहिले का कसे आहेत?
खुरपून घ्या.
आजी, मी त्या लग्नात होते का ग?
अगं, तोय पप्पाच नव्हते, तू कुठून राहशील?
आई, मी तुला नाही म्हणित. आजी, मी होते का ग खरंच?
तुझा पप्पाच नव्हता तर तू कस काय राहशील लग्नात?
मग कुठं होते मी?
तुझा दुसरा जन्म असन बाई तवा.
कोणता जन्म होता माझा?
नक्की तुझा घोड्याचाच असन, तुलाही पळाती.
तू इतक्या हळूहळू घास कापते, हळूहळू काम करते, तू नक्की कासवाच्या जन्मात असन.
बाई, आता मला काय सांगता येईन?
आणि क्या तुला दिवसभर काही ना काही खात राहतो रे. तू मागच्या जन्मात बकरी होता काय? बकरी बकरी बकरी.
अरे, तू काय माकड होता काय रे?
यार मेरा प्यार तू है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी है क्या है
अर्थ
मग असंच आहे.
जिंदगी.
कळाला गाण्याचा अर्थ?
ओ साथी
नाही बाई,
हे नुसते गाणे नाही, हे पहिलं घडलेलं आहे पाहुण्या संग.
आजा, आ
मला हिंदीच कळत नाही.
अरे आजा,
त्यांच्यात भांडण लावून देता का काय तुम्ही?
जाऊ द्या.
यार मेरा प्यार तू है मेरी
आवरा खुरपायचं घ्यायचं.
अरे ती लई पहिले होते.
जिंदगी, तू नहीं
हा
हा, आता ताईला सांगितलं तर भांडणच होते.
तो जिंदगी है क्या है जिंदगी.
हो बाई, काही नका म्हणू, गपरा.
दो सांसों के डोर बंधे हैं, बंधन ये ना टूटे.
खाली बसा, खुरपा खुरपा मग म्हणा.
अहो खुरापता खुरापता म्हणा का काम बंद करून म्हणता?
तू
पाहुणे हो, एकदा तुम्ही गाणे म्हणायला गेलते आणि मी पण होतो संग.
ओ हा हा
तेव्हा ती पलीकडून पोरगी म्हणायची आणि तुम्ही इकडून म्हणायचे.
हा हा ते काय आता ते जुने घातल्या गोष्टी.
हा, कोणतं गाणं होतं?
आजा आजा
आजा आजा, आणि ती तिकडून म्हणतील, हे इकडून म्हणतात, आणि पोरगी हसू राहिली यांच्याकडे पाहू पाहू.
हा आणि हे माऊली भाऊ हे
अहो हे पण हसत होते,
माझी नजर अगा अगा हसत म्हणजे
हसत होते, हसत होते तुम्ही.
हसत होते.
तुम्ही काय भांडण लावू देता का त्यांचे?
अगा हसत म्हणजे मी काय करीत होतो तिकडं
त्यांनी माझे भांडणं लावले होते एकदम माझे.
जाते न भांडणं करून निघून घरी, खुरपायचं सोडून जाते न निघून,
तिकडले माणसांसंग हसत होतो मी, बाया संग नव्हतो.
हा
हे काय आहे असं मनात काय आपलं काय इधर
खुरपायचं सोडून जाते न निघून घरी.
तुम्ही हसत होते?
हसत म्हणजे काय?
ताई ऐका, उभा राहा,
अहो माऊली तुम्ही काय बोलले?
माऊली भाऊ
मला आहे ना, मला टेन्शन आलं आता, या बा भांडणं होतील.
ऐका, तुम्ही थांबा ना, पाहुण्याला मी ओळखतोय त्यांचा स्वभाव.
नाही ना हसले?
खालीच नजर, तिने किती हसू दे आणि किती केस उडू दे, यांची नजर खालीच.
हा
खाली दुसरी गायक होती.
हा अहो काय
अहो काय माऊली तुम्ही काय बोलाता म्हणजे मला भाकर नाही देऊ द्या, खाली दुसरी गायक होती मी कुठं होतो?
नाही नाही, दुसरी नव्हती बाबा, ती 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 दुसरीकडे होती म्हणलं,
घ्या खुरपून.
हा
नाही नाही आता
दुसरीकडे.
दुसरी काढ दुसरी. लई हातपाय कंबार जाम झालं भाऊ, कधी आपल्याला खुरपायची एवढी सवय नाही राहिली आता.
अगं बाई. अहो काय आहे? आले नाही तर बसले का माणसाला लगेच झुपलं काम.
वट
काय
आली नाही तर लगेच बसली माझ्याजवळ, मी जसं करेन तसंच माणसाला खुरपायला नाही ती. हा वयच्या आखर ही कोणती?
अहो पाहिलं का आता मी काय खुरपायला लावते का तुमच्या संग? मी पण दमले, आले नाही तर दोन अंडे पाणी भरलं. हा ते पाईप तिकडं जोडून दिला पाण्यात.
तो दोन अंडे भरले आणि माझ्या फार कांबराचा खुळखुळा झाला इथं. हे गुडघेन सांध्यानं सांधे ठणकू राहिलेत,
लय जाम झाले तुम्ही.
लय जाम झालो आता. ते काय विचारायचे काय हे का
मग आता सांगू ना काय उपयोग आहे तुम्हाला? तुम्हाला एक सांगायचं होतं मला, जाऊ द्या मरू द्या मग आता.
काय सांगायचं असं महत्वाचं?
अहो आपली जत्रा नाही का मोहिराची आता उद्या? तर मग आता मग अशी ती गाडी नव्हती की तमाशाची,
हा आयला आता काय उगाच कमराचं नाटक मध्येच काढलं मी, आता ही लावूनच धरीन. मी जुना खायली, मला काहीच होत नाही, मी तुझी परीक्षा घेत होतो.
आता लगेच गाय रपरप पिळून घेतात.
लगेच चहा नको, चहा बंद.
चहाचं काय झालं?
आता तालीम सुरू करणार मी, चहा नाही, गाय पिळणार, हा ते बंद.
तमाशात जाऊन चाल.
अरे वाप भरला ना. काय मला वाटलं अजून राहिला असं.
भरला तर मग उतरा ना का तुम्ही पाणी भरायला आहे का मी आहे?
अरे बाबा, ताकद कमी पडू राहिली आता.
फोडा फोडा, ताकद कमी पडू राहिली चिखल वाढायला.
मग काय येत?
अहो ते काय गाय म्हैस नाही मग वडून धरायची, लय ताकद आहे त्याच्या, चिखल आहे रपा रप वडत टंगड्या फसलं.
अरे
मी म्हणले होते वजन कमी करा म्हणून, या असं चिखलात फसातात मग तुम्ही.
सकाळपासून. अरे अरे, ते पाणी मागे येऊ राहिलं.
मग लावा टपक्यात मरणाचा बोजा झाला, ते मातीमध्ये खाली खाली राहू राहिलेत. अहो ते गायपट काय वडू राहिले, ह्यो चिखल इथला टाका ना आता इथलं.
अयो.
अगं, अगं, अहो काय, अहो अहो काय असं?
लाव तू, लाव लाव लाव, बाहेर लाव. नुसतं चिरकतच येतं का तुला? बाहेर लावता येत नाही का?
अहो बोलायला कोणी बोलत मग ही बाई माणसाचं काम आहे का पाणी भरायचं? तुम्हाला काही कळतं का?
खायचं जमत का? बडबड करायची जमत का तुला?
बडबड करायची जमते का?
गावापासून चालली किच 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 एकतर बाहेर.
आता काय बडबड केली मी? तुम्हाला सांगितलंय चांगलं बारा लावा म्हणून, व्यवस्थित पाणी भरा माणूस सांगत, त्याचा काय राग येऊन द्यावा एवढं.
आयला गेलं एका परचं खुरपणीचं टेन्शन डोक्याचं. ए रोज नुसतं उठल्या पडल्या नुसती किच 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 किच. सासूबाई एकीकून, योगी एकीकून, मामा एकीकून. खुरपणी पडली, गवत झालंय, कांद्याच्या वर चाललंय. अरे पण मला माऊली म्हणते अशी एका दिवसात खुरपणी एंड करून टाकली. आयला पेरूला पेरू आहे का नाही? हा? अरे हे काय भानगडी? अरे हे काय झालं? पेरूचे चक्कू कस काय झाली? अरे बाबा काही आमुष्य पौर्णिमा तर नाही आज, असं कस काय झालं? अरे बापरे बाप, पळा इथून.
जावयानी भारी काम केलं नाही का ग?
काय ते काम?
हे सावड सावड.
अहो सावड सावड नाही माहित त्याला, आवड सावड म्हणते.
आवड सावड म्हणते वय.
हा.
पण जाऊ दे, ते काही असू दे, पण भारी काम केलं आहे की नाही?
खरंच भारी झालं बाई, का निर्मळ चकात कांदे झाले. एक कासा कुठं गवत कसं नाही राहील, काळे भंगार झाले. आता लय मस्त कांदे.
दात कोरायला सुद्धा काडी नाही ठेवली पाहुणीनी, पण भारी कांदे खुरपले
हा ना, लय भारी कांदे येते ना आता. आता हे एवढाला एक एक कांदा लय यंदा लय पैसे होणार आहे आता आपले पाहुणे.
आहे का नाही? एक एक कांदा.
हाय आधीच लगेच आधी कांदे निघले का देवाला इकडे तिकडे ठेवायचे का लगेच आधी मटण लगेच कांदे, असं काय पिसाळ्यावानी. आधी कांदे निघले का 5 कांदे देवा पुढे व्हायचे, मग तिथून पुढे खा, मग आपल्याला खायलाच आहे.
हा ते आहे.
पण लय यंदा पैसाच पैसा, पैसे आले ना बाई. मी बाई यावगाला पहिले कानातलं गळ्यातलं करायला लावून पाहुण्याला, आणि साड्या घ्यायला लावून आम्हाला दोघीला.
हा
आता मला दागिन्याचं काय करायचं, आई येडवाकडे गळ्यात, आणि मग साडी घ्यायला लावली ते मस्त पैकी.
लई नको स्वप्न पाहू.
लय नको म्हणजे आलाय कांदा तसा रागात,
पाहुण्याचा डायलॉग माहिती ना तुला? 4ची एसटी सासूबाई तुम्हाला जायचं का नाही?
मी जाणारच नाही.
ओ ते आले ना.
हो
अहो माऊली, अहो इकडे अहो.
काय काय झालं?
तुम्ही काय आहे भानगड तुमच्यावली?
कुठं काय? मी ते कपडे बदलाव म्हणलं, कपडे.
अहो मला सुईची भाकर खाता येईना.
मी आता मी काय घर सोडून थोडं चाललोय.
हे बायानी माय माग.
अहो तुम्ही तुमचे कांदे घेतले खुरपून माऊली भाऊ आमचे,
खुरपता येते एवढं काय लगे आम्ही पळून चाललोय का? येऊ ना, नाही थोडंच म्हणलोय.
मग कधी लगेच लगेच.
म्हणजे येऊन नाही थोडंच म्हणलं, मग या आमचे कांदे काढायचे नाही तर त्याच्यावर टिपाट फिरवायला.
नाही नाही नाही, हे थोडं आमचे घरचे आज उद्योग चालू होते.
हा हा पाणी चालू आहे कांद्याला.
अहो उद्योग काय आहे त्याच्यात?
कांद्याला पाणी लावलंय.
एवढा लगावात झालंय.
आता गवतानी काय होतं पाहुणे हो, कांद्याला चटका बसत नाही उन्हाचा, गार सावली राहते कांद्याला.
अहो हा
तुम्ही ना एक काम करा, तुम्ही गवत राहू द्याच, मला असं वाटतंय.
हा आणि त्याच्यात नांगर घाली तू.
नांगर नाही हो, कांदा कसा निघतो एवढं मला फक्त सांगा तुम्ही.
मग काय आहे, गवत काय आला राहून द्या.
माऊली भाऊ तुम्हाला खुरपायला यायचंय का नाही? आम्हाला फुकटचे सल्ले नका देऊ.
मी कुठं नाही म्हणतोय खुरपायला.
हा आता येऊ राहिलं ना
मग कधी
<laughs>
खुरपायला.
कधी?
येऊ ना मग, कुठं पळून चाललोय?
कुठं?
अहो तुम्ही नाही म्हणत नाही, मग येता कधी नेमके? काय म्हणता?
कुणीकडे बोल राहिले पाहुणे?
आ तुम्हाला असं
अरे मला काय झालंय? अरे मला दिसेना.
हा आव आव मी इकडं हा धरला.
येऊ काय? अरे मला धर ना, मला दिसेना काही. पाहुणे कुणीकडे?
अरे अचानक काय झालं?
काय झालं?
अरे बापरे, आंधळा झालो एवढ्या लवकर.
हा
अयो
अरे माझी जिंदगी कुठं जायची? असं कस काय झालंय? पाहुणे कुणीकडे?
अहो, मी माऊली इथं उभा आहे.
ताई. अ ताई.
अहो, इकडे या ताई, या काय इथं?
अरे काय झालं रे?
काय झालं काय नेमकं हा?
अरे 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 अरे, धडा कसा झाला रे?
अरे देवा, काय शिन झाला
अचानक कसे आजाय तोंडाचं चांगलं इथं.
काय पस्तावा झाला बाई, साऱ्या
इथं.
आता काय खरं नाही झालं.
कांद्याचं वाटोळा झालं.
अवघड.
आता आमच्या कांद्याचं झालं वाटुळा, आता आम्हाला धरायला लावा, आता साल धरावा लागल आता कुठंतरी.
हा, चला चला आता जाऊ द्या,
चला आता काय
बापरे.
जाऊ मरू.
शिन झाला डोक्याला.
योगे कुणीकडेस तू?
काय? अहो, इकडे आहे मी.
इकडे ये.
हा.
ते गेले का?
हा, गेले.
गेले.
हा. लय भारी शाळा केली हो तुम्ही.
याला म्हणते माऊलीच डोकं.